Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या दोन दिवसांपासून शहरामध्ये ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस पडत आहे. त्यामुळे ऐन हिवाळ्यात नागरिकांना पावसाळ्याचा अनुभव घेता येत आहे. मात्र अचानक झालेल्या हवामानातील या बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम झालाय. शहरामध्ये सर्दी, खोकला आणि थंडी तापाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. कधी थंडी तर कधी तापमानात वाढ होत आहे. ढगाळ वातावरण होऊन पावसाचा शिडकावाही होत आहे. विषाणूंच्या वाढीसाठी पोषक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे शहरात विषाणूजन्य आजारांमध्ये वाढ होत आहे. परिणामी सर्दी, खोकला यासह थंडी तापाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली. याचे प्रमाण लहान मुलांमध्ये अधिक असल्याचं दिसून येत आहे. कोरोना काळात मुले घराबाहेर पडली नाहीत, त्यामुळे त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी झाली असून आजारांचे प्रमाण वाढले असल्याचे बालरोग तज्ज्ञांनी सांगितले. वातावरणात झालेल्या बदलामुळे लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांनाही थंडी तापाची लक्षणे जाणवत आहेत. परिणामी शहरातील खासगी आणि महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये रुग्णांची गर्दी होत आहे. हवामानातील बदलामुळे वाढत असलेल्या आजारांपासून वाचवण्यासाठी काळजी घेण्याचे आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलं आहे. या काळात जास्तीत जास्त पाणी प्यावे. पाच दिवसांपेक्षा जास्त दिवस ताप येत असेल तर तात्काळ रक्त तपासणी करून घ्यावी. आजाराचे वेळीच निदान झाले तर रुग्ण लवकर बरा होतो. ऋतू बदल होत असताना अनेक संक्रमण सामान्य असले तरी नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. दोन दिवसात वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झाले आहे. बुधवारी दुपारी सव्वीस अंश तापमानाची नोंद झाली तर रात्री अठरा अंश तापमान राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. मंगळवारी चोवीस अंश तापमान नोंदवले होते. गुरुवारी अकरा तारखेला पंचवीस अंश तापमान राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.